प्रेक्षकांनो, ठरलं तर मग ही मालिका आज खूप छान आणि रोमॅन्टिक दाखवली आहे. अर्जुन म्हणत असतो, माझा एक शर्ट तर इथेच आहे. सायली पटकन शर्ट काढते आणि म्हणते, सर माफ करा माफ करा हं, माझ्या लक्षात नाही आलं, असं म्हणून पटकन तो शर्ट आत ठेवते. अर्जुन म्हणतो, it's okay Missus Sayali, तुम्ही काही क्राईम नाही केलं आहे. मग आता सायली कपाटातनं एक लाल शर्ट काढते आणि म्हणते, सर हा शर्ट तुम्ही कधी घेतला? हा शर्ट मी आधी बघितलाच नाही तुमच्याकडे. तेव्हा अर्जुन म्हणतो, ॲक्च्युली ना हा रेड कलर माझा खूप फेवरेट आहे, पण पण काय ना कोर्टात मला हा लाल रंगाचा शर्ट घालून जाता येत नाही आणि आज मला वाटलं होतं होळीच्या दिवशी घालावा, पण सगळं ऑड मॅन आउट दिसलं असतो ना मी, म्हणजे सगळ्यांनी व्हाईट घातलं होतं आणि मी कुठे रेड घालणार, आणि कोणी कलर वगैरे लावण्याच्या नादात तो फाटला वगैरे असतात तर, म्हणून मग नाही घातला, सो म्हणूनच मी पुन्हा कपाटात ठेवून दिला. सायली म्हणते, सर तुम्हाला लाल रंग फार आवडतो का? अर्जुन म्हणतो, हो म्हणजे काय, माझा मोस्ट फेवरेट कलर आहे. झालं आता त्याने हे म्हणायचा अवकाश की सायलीबाई निघाल्या सगळं लाल लाल करायला. पुढचा सीन प्रियाचा दाखवलाय. प्रिया रविराजांना म्हणत असते, बाबा राहू द्यावं हे सगळं, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की मला प्रॉपर्टीमध्ये वगैरे काही इंटरेस्ट नाही आहे, माझी खरी संपत्ती तर तुम्ही आहात बाबा, खरंच म्हणजे हे प्रॉपर्टीचे पेपर वगैरे नकोय मला, हे राहू देत तुमच्याकडे. आता सुमन म्हणते, किती गुणी आहेस ग बाळा, तुझे बाबा तुला देतायत प्रेमाने ही प्रॉपर्टी तर घे ना. नागराज प्रियाकडे असा रागाने बघत असतो. आता हे रविराज म्हणतात, बाळा माझे सगळं गाडी घोडी बंगला सगळं तुझंच आहे ना राजा, प्रतिमानंतर हे कोणाचं असणार आहे, तुझंच, राहू दे हे सगळे पेपर तुझ्याकडे. पण ही प्रिया म्हणत असते, नको बाबा खरंच नको, तुमच्याकडेच राहू द्या. नागराज एकदम ओरडतो, अगं घे ग पटकन. आता रविराज एकदम त्याच्याकडे रागाने बघायला लागतात. पण आता नागराज म्हणतो, अगं म्हणजे मला असं म्हणायचंय दादा किती प्रेमाने देतोय तुला, कशाला मन मोडतेस माझ्या दादाचं. मग लगेच ही म्हणते, बरं ठीक आहे हं. मग रविराज तिच्याजवळ देतात पेपर, मग ही म्हणते thank you बाबा हं. पण प्रेक्षकांनो I guess रविराजांचा काहीतरी डाव आहे यामध्ये, म्हणजे असा माझा अंदाज आहे. आता इकडे सायली सकाळी सकाळी बीट काप किसत असते, तेव्हा विमल म्हणते, अहो एवढे बीट कशाला किसताय सायलीताई, अच्छा कोणी पाहुणे येणार आहे का? नाही म्हणजे कोशिंबीर केली एवढी मोठी तर उरेल ना. सायली म्हणते, नाही हो विमलताई, पाहुणे वगैरे नाही येणार आहे कोणीच. मग विमल म्हणते, अहो मग एवढे बीट कशाला किसताय, सांगा ना सायलीताई काय करताय. सायली काही सांगे ना. मग विमल म्हणते, बरं नका सांगू, मी किसू का, आणा इकडे. सायली म्हणते, नाही हो मीच किसणार. कल्पनाताई पण येतात आणि म्हणतात, अगो बाई सायली काय घाट घातलायस तू हा सगळा. विमल म्हणते, वहिनी काही विचारायचं नाही आज, आपल्याला ना डायरेक्ट काहीतरी खायलाच मिळणार आहे खास. आता कल्पनाताईंना प्रश्न पडलाय नेमकी काय भानगड आहे ही सगळी. सायली आवडीने सगळे पदार्थ सुद्धा लाल लाल करतीये आता. तर आता इकडे प्रिया सगळे झिरो मोजत असते प्रॉपर्टीवरचे आणि म्हणत असते, अरे बापरे कसले झिरोज आहेत, मला तर मोजता पण येत नाहीये. म्हणजे आता प्रिया तू करोडपती झाली आहेस. तिला असं झालंय मी कुठे बसून कुठे नाही, त्या बिंडोक किल्लेदारने करोडोची प्रॉपर्टी माझ्या नावावर केली सुद्धा, आई शपथ. प्रियाचा आनंद गगनात मावेना, ती ओरडत असते, प्रिया करोड करोडपती झालीये, प्रिया करोडपती झालीये. तेवढ्यात दरवाजा वाजतो, प्रिया पटकन ती फाईल लपवून टाकते. नागराज येतोय, म्हणजे हिने दार उघडलं की हा भस्कर आतमध्ये शिरतो. आता प्रिया म्हणते तुम्ही इथे? नागराज म्हणतो काय झालं तुला इतकं दचकायला, मी इथे आलो तर? मी येत नाही काय तुझ्या खोलीत कधी? माझंच घर आहे ना हे, आणि धक्का बिक्का बसला का काय तुला? लगेच प्रिया म्हणते नाही हो नाही, धक्का कशाला बसेल मला, मला तुमच्यासोबत गप्पा मारायला फार आवडतं. नागराज म्हणतो होय काय, मग मी आता गप्पा मारायला आलेलो नाहीये, मला पेपर्स दे. आता तन्वी म्हणते, म्हणजे प्रिया म्हणते कुठले पेपर्स? नागराज तिच्या अंगावर धावतो आणि म्हणतो ए माझ्यासोबत ना ओव्हर ॲक्टिंग करायची नाही हा, बिलकुल शहाणपणा करायचा नाहीये, ते पेपर्स दे, दादानी तुला प्रॉपर्टीचे दिलेले पेपर्स पटकन दे. प्रिया मनात विचार करते आला भिकारी हात पसरायला, ही प्रॉपर्टी माझ्याकडेच राहणार, याला ठेंगा देणार आहे मी. आता मात्र नागराज तिचा हात ओढतो आणि म्हणतो ए तुझे कान काय बंद झालेत का, पेपर दे म्हणतोय ना तुला. आता प्रिया म्हणते हो रिलॅक्स, देते ना पेपर, काय ना मला अर्जंट एक काम आहे, मी आत्ता येते काम करून. आता नागराज तिला असा आडवा हात करतो आणि म्हणतो ओय कुठे हा, कुठे चालली, कसलं काम, चल मागे हो, तुझे सगळे कामं मला माहिती आहे, म असल्या थापा ना माझ्या दादाला मारायच्या, मला नाही अशा थापा मारायच्या, मला शेंडा लावू शकत नाही तू, मला आधी पेपर दे पटकन दे. प्रिया म्हणजे ती प्रॉपर्टी माझ्या नावावर केली आहे ना, मग तुम्हाला कशाला हवेत ते पेपर? आता तोंड वाकडं तिकडं करते ही. नागराज असा विचार करतो दोन मिनिटं आणि साणकन कानाखाली लावतो तिच्या, ती खालीच बसते. नागराज म्हणतो ए भावली आहेस तू, भावली, कोण आहेस भावली, आमच्या तालावर नाचणारी भावली, माज नाही करायचा, आधी पेपर द्यायचे, त्याच्यावर नाव तुझं असलं ना तरी ती प्रॉपर्टी माझी आहे माझी, ते सगळं प्रॉपर्टी मिळवण्यासाठी रात्रीचा दिवस केलाय मी, आणि आता तू माझ्या हातात येतीये तर नागासारखा डुक धरून बसलीयस का गं त्याच्यावर. आता प्रिया म्हणते ए, आता लगेच हा म्हणतो खायची का खायची, आणखीन एक देऊ तुझ्या गालात एक, दे पेपर्स. आता ही गपचूप पेपर आणते, तेव्हा नागराज तिच्या हातातून पेपर असे खसकन ओढून घेतो आणि कुठले तरी ब्लँक पेपर तिला देतो आणि म्हणतो या ब्लँक पेपरवरती आता सह्या करायच्या तुझ्या, चल या पेपरवर सह्या कर, या त्याशिवाय सगळी प्रॉपर्टी तू स्वखुशीने मला दिली आहेस ते कसं दिसल, तू पटकन या पेजवर सही कर, चल सही कर पटकन. प्रिया अशी त्याच्या तोंडाकडे बघत असते, थोडा वेळ विचार करते, पण तिच्याकडे दुसरा इलाज नसतो, त्यामुळे ती त्या ब्लॅक बॉन्ड पेपरवरती सह्या करते. नागराज कन्फर्म करतो की सगळ्या पेपरवर सह्या झाल्यात की नाही आणि सही घेऊन तिथून निघून जातो. पण आता प्रिया मनात विचार करते, नाही नागराज, मी तुझ्या तालावर नाचणारी भावली नाहीये, या प्रॉपर्टीसाठी मी खूप मोठी रिस्क घेतली आणि तू नुसती मलाही खाणार का रे, तुला ना एखाद्या चिलटासारखं उचलून फेकून देईल मी. झालं, आता पुढच्या सीनकडे वळूया. तिकडे अर्जुनराव पहाटे पहाटे उठलेत, उठल्या उठल्या त्यांना सगळं लाले लाल दिसतंय. सायलीला तो उठल्या उठल्या गुड मॉर्निंग म्हणतोय. सायली म्हणते सुप्र सायली म्हणते सुप्रभात सर, ही घ्या तुमची कॉफी. अर्जुन आता कॉफीचा मग हातात घेतो तर त्याला मग लाल दिसतोय, कॉफी सुद्धा लाल झाली आहे. आता तो सगळीकडे बघतोय, अरे बापरे हे काय आहे, इकडे लाल तिकडे लाल. तो पटकन ते कॉफीचा मग सायलीच्या हातात देतो आणि सगळीकडे बघायला लागतो. कपाट पण लाल. पण प्रेक्षकांनो मला मोठा प्रश्नच पडला, या सायलीने कपाट कसं काय लाल केलं असेल नाही रात्रीतून?
<laughs> फुलदाणी लाल. आता शेवटी अर्जुन त्या आरशामध्ये स्वतःला बघतो, त्याचे डोळे चेक करतो, थर्मामीटर काढतो कपाटातनं, ते थर्मामीटर तोंडात घालतोय. आता सायली म्हणते बापरे सर काय होतंय तुम्हाला? अर्जुन म्हणतो अरे मला काय होतंय खरंच, मला काही कळत नाहीये, टेम्परेचर पण नाहीये मला, पण मला असं वाटतंय मला लाल वेळ झाली आहे की काय. सायली म्हणते काय लाल वेळ? अर्जुन म्हणतो अरे म्हणजे ते कावे झाल्यावर सगळं पिवळं पिवळं दिसतं ना, त्यामुळे मला असं वाटतं लाल वेळ झाल्यावर सगळं काही लाल लालच दिसतं, नाही कबड लाल, पडदे लाल, तुम्ही पण लाल, अरे बापरे. सायली हसते आणि म्हणते सर तुम्ही तुम्हाला काहीही झालेलं नाही आहे आणि मुळात लालवेळ वगैरे असा शब्दच नाही आहे, तुमच्या मराठीत असेल तसा शब्द, पण तुम्हाला हे जे काय लाल लाल दिसतंय ना, कारण ते खास लाल आहे आणि शक्कल लढवून मी तुमच्यासाठी खास लाल कॉफी पण बनवली आहे. अर्जुन म्हणतो का, कशासाठी तुम्ही असं का केलं? सायली म्हणते सर तुम्हाला हे आवडलं नाही का? अर्जुन म्हणतो नाही आवडलं, खूप आवडलं, पण एवढा मोठा सुखद धक्का पचला तर गेला पाहिजे ना मला. अर्जुन म्हणतो सर तुम्ही खाली या, तुमच्यासाठी मोठं सरप्राईज आहे. अर्जुन म्हणतो काय अजून सरप्राईज आहे? सायली म्हणते तुम्ही पटकन खाली या, म्हणजे खाली आल्यावर कळेल तुम्हाला. सायली असं म्हणून गेली आहे खाली. पण आता हा अर्जुनला प्रश्न पडलाय की अरे बापरे, मिसेस सायलींनी असं रेड अलर्ट का केलं असेल मला, आता कोणतं सरप्राईज देणार आहे या खाली गेल्यावर, पण ही कॉफी लाल केली आहे त्यांनी, काय टाकलं असेल याच्यामध्ये लाल लाल? <laughs> अर्जुनला बरेच लाल लाल प्रश्न पडलेत. आता इकडे अस्मिता म्हणत असते मम्मा किती भूक लागली आहे मला, काय आहे नाश्त्याला? कल्पना ते म्हणतात अगं हो अस्मिता कळेल ना तुला थोड्याच वेळात. अश्विन म्हणतो अरे बापरे आई एवढं काय स्पेशल आहे आज? प्रतापराव म्हणतात अरे बघ बघ ना उघडून. अश्विन ते नाश्त्याचे सगळे उघडून बघतोय काय काय पदार्थ आहे, तर त्यामध्ये लाल लाल बिटाचे डोसे आणि काहीतरी अजून लाल लाल आहे बाबा. ते प्रतापराव म्हणतात यो कल्पना अगो काय आहे? कल्पना ते म्हणतात श्श थांबा जरा. आता तेवढं सायली येते आणि म्हणते मी सगळ्यांसाठी कलिंगडाचा ज्यूस आणते हं. अस्मिता म्हणते मम्मा तुझा आणि तुझ्या सुनेचा काहीतरी प्लॅन दिसतोय हं. कल्पना ते म्हणतात अगं नाही नाही माझं काही नाही याच्यात. आता सायलीने लाल लाल ज्यूस तिथे आणून ठेवलाय. आता अर्जुन आलाय आणि म्हणतोय गुड मॉर्निंग. अरे हे काय आहे आज, म्हणजे ब्रेकफास्टचा काही मेनू कळत नाहीये मला. <laughs> सायली म्हणते हे काय आज बिटाचे डोसे केलेत मी, त्याच्याबरोबर हा टोमॅटोचा सॉस आहे आणि प्रेक्षकांना तुमच्या माहितीस्तव सांगते मी तो सुद्धा लाल आहे. <laughs> आणि हा रेड पास्ता पण काहीतरी केलाय सायलीने, त्याशिवाय लाले लाल कलिंगडाचा ज्यूस सुद्धा आहे. त्यावरून सायली म्हणते दुपारी सुद्धा खास मेनू असणार आहे हं. आज दुपारी बिटाचे पराठे, लाल टोमॅटोचा भात आणि हां गाजर हलवा पण असणार आहे आणि तो पण लाल असणार आहे. <laughs> अस्मिताला आता घाम फुटेल कदाचित. अश्विन म्हणतो अगं वहिनी पण ही रेड कार्पेट ट्रीटमेंट का मिळते आम्हाला? सायली काही बोलणार तेवढ्यात प्रतापराव म्हणतात अगं रे अश्विन आपण सगळ्यांनी ना लाल लाल गॉगल लावलाय बहुतेक म्हणून लाल लाल दिसते आपल्याला. कल्पनाताई हसायला लागतात. विमल म्हणते सायलीताई अहो तुम्ही आता तरी सांगणार आहात का म्हणजे हे का लाल लाल बनवलंय ते? सायली म्हणते म्हणजे तसं काही खास असं काही नाही, मी म्हटलं काहीतरी प्रयोग करून बघूया वेगळं जरा काही. अस्मिता म्हणते हे कसले फालतू प्रयोग ग, आमच्या पोटाशी कशाला खेळ करते.
कल्पनाताई म्हणतात, अगं अस्मिता तू स्वतः तर काही करत नाही, कशाला सायलीला उगं बसल्या बसल्या दोष देत असते. सायली म्हणते तुम्हा सगळ्यांना हे आवडलं नाही का? अश्विन म्हणतो अगं नाही वहिनी, म्हणजे हे सगळं खूपच इंटरेस्टिंग वाटतंय, पण तू हे सगळं का आणि कशासाठी चॉईस कर केलंयस, म्हणजे एक जस्ट क्युरियोसिटी म्हणून तुला विचारतोय. आता सायली काही बोलणार तेवढ्यात पुन्हा कल्पनाताई म्हणतात, आ आलंय माझ्या लक्षात, अर्जुनच्या पण लक्षात आलंय बरं का. अल- कल्पनाताई म्हणतात हम्म हम्म आपल्या घरामध्ये लाल रंग कोणाचा तरी फेवरेट आहे बरं का. प्रतापराव असे करतायत, अच्छा. मग अश्विन म्हणतो अरे आता मला कळलं नेमका लाल रंगच का चॉईस केलाय ते. अर्जुन हसतो आणि म्हणतो अगं सायली मी तुला सांगितलं की लाल रंग मला खूप आवडतो, पण याचा अर्थ असं नाही ना की माझं सगळंच जग लाल झालं पाहिजे. सायलीचा चेहरा आता उतरतो जरा. मग अर्जुन लगेच म्हणतो नाही पण नाश्ता मात्र एकदम चकास मस्त आहे हं. तू ना एखाद्या हॉटेलमध्ये शेफ झालं पाहिजे होतंस, म्हणजे असं इनोव्हेटिव्ह केलं असतंस तू रोज रोज. अस्मिता म्हणते तिथे तर जायला आपल्याला सोयच नसती ना, सगळे पदार्थ तुझ्याच आवडीचे असते. प्रतापराव म्हणतात अगं अस्मिता आवडून घ्यायचं ठरवलं ना की सगळं आवडतं, मला तर बाबा आजचा मेन्यू खूप आवडलाय मस्त. कल्पनाताई म्हणतात पूर्णा इथे असत्या ना तर त्यांना सुद्धा हे सगळं खूप आवडलं असतं, पण नेमका त्या लवकर गेल्यात मंदिरामध्ये आज. अर्जुन म्हणतो बायको पूर्णाजीच्या वाट्याचा डोसा सुद्धा मलाच दे. सायली आता सॉस देते अर्जुनला आणि म्हणते घ्या ना, तो सुद्धा लाल आहे. <laughs> अर्जुनला आता टेन्शन आलंय बरं का. अर्जुन विचार करतोय लाल रंग मला आवडतो म्हणून यांनी कर्टनपासून जेवणापर्यंत सगळं लाल लाल केलं, असं का केलं असेल यांनी? अच्छा महिपत अरेस्ट झालाय म्हणून मधुभाऊंचे सुटायचे चान्सेस वाढलेत ना, म्हणून त्यांना मला thank you म्हणायचं असेल. <laughs> असं कॉन्क्ल्युजन या अर्जुनने लावलंय. तर असा होता आजचा लाले लाल एपिसोड. कसा वाटला तुम्हाला नक्की कळवा. आणि पुढे काहीतरी वेगळाच सस्पेन्स दिसणार आहे आपल्याला प्रेक्षकांनो. अर्जुन आणि सायली दोघांनी मिळून या प्रियाला काहीतरी फोन केलाय आवाज बदलून. तुम्हाला जर पुरावे हवे असतील मधुभाऊंच्या खुनासंदर्भात तर आम्हाला येऊन भेटा. आता हे काय गौड बंगाले ते आपल्याला येणाऱ्या एपिसोडमध्ये कळलंच. आजचा रिव्ह्यू आवडल्यास प्लीज लाईक करायला आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. धन्यवाद.